तालुक्यातील मेंगडेवाडीत बिबट्याच्या हल्ल्यात वयोवृद्ध महिलेचा मृत्यू तर डोंगरकिनी परिसरात एक जण गंभीर जखमी ही गंभीर घटना कळताच आमदार सुरेश अण्णा घटनास्थळी दाखल होऊन नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावे असे आवाहन आमदार सुरेश धस यांनी करून शासनाच्या वतीने सर्व यंत्रणा कामाला लागल्या असून लवकरात लवकर बिबट्याला येईल असे मत आमदार सुरेश, सुरेश धस यांनी व्यक्त केले तसेच मृतांच्या नातेवाईकांना शासनाच्या वतीने तातडीने मदत केली जाईल असेही यावेळी आमदार सुरेश अण्णाधस यांनी सांगितले पाटोदा तालुका प्रतिनिधी गणेश शेवाळे काय बिबट या बिबटने आज सकाळी साडेसहा वाजता येवले म्हणून आपली भोसले वस्ती आहे कारेगावची तिथे तो एका तरुणावरती हल्ला केलेला आहे साडे बारा वाजता बोबडे म्हणून सौभाग्यवती बोबडे या महिलेचा त्या ठिकाणी प्राण घेतलेला आहे तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे दोन्ही घटना अत्यंत दुर्दैवी आहेत बीडला तो मुलगा ॲडमिट आहे सकाळी मी त्यांच्याशी बोललो सी एस साहेबांशी बोललो तो प्रचंड घाबरलेला होता परंतु त्याला धीर देण्याचं काम आम्ही केलंय परंतु ही जी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घटना घडली निर्मनुष्य ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि त्याने मांस वगैरे खाल्लेलं नाही त्यांनी फक्त ब्लड मला वाटतं आता रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी येईल ब्लड जे आहे ते सक करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय आणि जवळपास शंभर फुटापर्यंत ओढत नेलंय ओरपडत नेले आता आमचा जो डी एफ ओ आमचे आर एफ ओ हे जे ठसे इकडं मेंगडेवाडीला सापडले तेच ठसे ओसले वस्ते कारेगावला आहेत का याच मॅच करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी कारण बिबट पाठीमागही आष्टीला एक बिघडलेला बिबट आला होता त्याच्यामुळं अत्यंत हानी झाली होती जवळपास दोन माणसं आष्टी तालुक्यातली गेली त्याच्यामुळं मला ही संपूर्ण यंत्रणा हाताळण्याची सवय आहे तर आम्ही जे आहे ते लवकरात लवकर या बिबटला अरेस्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करू बाकी कोणाचं वासरू खाल्लं कुणाची शेळी खाल्ली कुणाचं वगार खाल्लं अशा प्रकारे ज्या तक्रारी येतात भेबाटच्या बाबतीत त्याची नुकसान भरपाई आम्ही तातडीनं त्या ठिकाणी देतो आणि या बाबतीतली सुद्धा सौभाग्यवती बोबडेंची आणि जो येवले मुलगा आहे त्याच्यावरचं संपूर्ण उपचार सरकार करील शासन करतं आणि यांच्या बाबतीमध्ये आम्ही तीनच दिवसाच्या आत वीस लाख रुपये डिपॉझिट आणि पाच लाख रुपये रोख स्वरूपाची रक्कम हे आम्ही बोबडे कुटुंबियांना त्या ठिकाणी देऊ परंतु बहुतेक या बिबटच्या बाबतीत कदाचित त्याची पिल्लं वगैरे असावी आणि ती पिल्लं दूर केली गेली असावी मॅनकाइंडकडून किंवा हा बिघडलाय काय का हे उद्यापर्यंत लक्षात येईल आम्ही आता सगळी यंत्रणा हलवतोय शासन दरबारी म्हणजे आता आम्ही संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांशी बोललो उप उपवन मुख्य वन संरक्षकाशी बोललो आणि पुण्याची काय टीम आहे अमरावतीची काय टीम आहे त्याच्यानंतर खेड मनसरची काय टीम आहे हे बंदिस्त करून त्याला इंजेक्शन देऊन त्याला पिंजऱ्यामध्ये दे टाकून त्याला ट्रीटमेंटसाठी मनसरला आम्ही त्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो धन्यवाद भीतीचं वातावरण पसरलं त्याबद्दल करतो परंतु सकाळी पहाटे पहाटे वर्षापेक्षा लहान बालक ही आपल्या म्हणजे अंगणामध्ये खेळायची वगैरे असतात त्यांना थोडस सांभाळावं आणि हो। आम्ही आता एम सी बीच्या एसीना बोलतोय की ज्या ठिकाणी हे जे प्रकार घडलेत डोंगरकिनी परिसर त्याच्यानंतर व्हायळा आणि तासखेड हे सबस्टेशन रात्रीचे लाईट ऐवजी दिवसा लाईट सोडावी काढणे चालू आहेत तर शक्यतो काढण्यामध्ये आपलं घोंगरू असतं नागाळ्याच बैलाच्या त्याच्या चार घोंगरांशी काठीला जरी बांधलं आणि ते वाजवत राहिलं तरी बिबट जवळ येत नाही असा अनुभव आहे त्याचा वापर काढण्याच्या बाबतीत करावा दिवसा आणि रात्रीची काढणी वगैरे अजिबात कुणी शेतकऱ्यांनी करू नये अशा प्रकारची विनंती आहे आम्ही हा बिबट जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये जेर बंद करण्याचा प्रयत्न करतो जसे आपण म्हणजे पाठीमाग्या घटना झाल्या होत्या तर टीम हैदराबाद बोलल होतं तसं इकडं काय तसं प्रयोजन आहे नाही एवढ्या लवकर त्याला मारण्याची येत कॅटेगरीतला हा प्राणी आहे या प्राण्याला लगेच मारायचं वगैरे असं काही करता येत नाही नियम आहेत निकष आहेत त्याच्यामुळं त्याला जेरबंद करणं त्याला लवकरात लवकर पकडणं हे आमच्या पुढचं ध्येय आहे वन विभागाच्या चा पुढचं आहे मी स्वतः प्रतिनिधीमधून दोन्ही घटना ह्या आष्टी मतदारसंघातच या, या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे मी तातडीने या बाबतीमध्ये कारवाई करतोय आणि मी माझा डी एफ ओ इथं बोलवलेला आहे आमचे आर एफ ओ काम करतायत आणि पाठीमागच्या वेळेस शिरसाट म्हणून माझ्याकडं पी एफ ओ होते त्यांना याच्यातला चांगला अनुभव आहे आणि जेवढ्या टीम त्यावेळेस आल्या होत्या आष्टी तालुक्यामध्ये त्या सगळ्या टीमची माझ्याकडं नंबर आहेत त्यांना मी फोन करायला सुरुवात केली उद्यापर्यंत बऱ्याचशा टीम येतील आणि काही आपल्या इथं सुद्धा सहाशे तरुण आहेत आष्टीमध्ये ते त्याला जाळ्यामध्ये पकडण्याची सुद्धा एक टीम आष्टी शहरामध्ये आहे जामखेडमध्ये काही तरुण चांगली मुलं आहेत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून आम्ही त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला इंजेक्शन देऊन किंवा बोकडाचं मांस त्याला टाकून आकर्षित करून त्याला तिथे हे दोन्ही प्रकारामध्ये असं लक्षात येते की त्यांनी मांस खाल्लेलं नाही पहिला जो आहे तो वाचलेला आहे आणि या बोबडे जे आहेत यांचं सुद्धा मांस खाल्लेलं नाही साधारणतः बिघटर सहा दिवसापासून उपाशी राहिला आणि त्यांनी जर सावज पकडलं तर तो अडीच तो किलो पर्यंत मांस खातो इथं मांस खाल्लेलं नाही म्हणजे तो उपाशी नाहीये हे आपल्याला लक्षात येत आहे पण होईल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री